नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळी? एकदम ओकेमध्ये ना? तर मित्रांनो, खूप दिवसानंतर तुमच्यासाठी एक मी ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे ब्लॉग आहे ट्रॅव्हल ब्लॉग. तर ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये माझा खास मित्र म्हणजेच मयूर तुपे, आम्ही दोघं गेलो होतो विट्याला. आणि विट्याला आम्हाला भेटली आमची खास खास मंडळी, जुनी लोक, जुनी कलाकार भेटली, खूप भारी वाटलं. आता ते कोण जुनी लोकं आहेत, कलाकार आहेत, हे तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या ह्या व्लॉगमध्ये. तर चला तर मग कंटिन्यू करू आपल्या ह्या व्लॉगला. पण त्याच्या आधी तुम्ही लागा Abhishek Pisal Deshmukh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ना, मग आपला व्लॉग नक्की बघा. तुम्ही कसं आहे व्हिडिओ बघताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चला मग एक सबस्क्राईब करायला काय वेळ जातोय, तेव्हा लई वेळ जात नाही, लगेच एकदम बटन दाबायचा, विशेष करून द्यायचा. चला तर मग जाऊया आपल्या ब्लॉगला कंटिन्यू ठेवूया, स्किप करू नका. आता कोंबडा पण वरडला. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण अशा व्यक्तीला भेटायला जाणार आहोत ज्या व्यक्तीसोबत आपण अख्खा दिवस घालवणार आहोत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तो व्यक्ती कोण आहे. अहो टेन्शन घेऊ नका, आता लगेच तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग जाऊया आणि त्या व्यक्तीला भेटूया. मित्रांनो, मी तुम्हाला मागाशी काय सांगितलं होतं, आपण एका स्पेशल माणसाला भेटणार आहोत. आता तो माणूस कोण आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल, अहो, चला मग भेटूया त्याला. यो मागा देऊ.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर तुपे. तुम्ही मला ओळखत नसाल तर इंस्टाग्राम वरती जावा आणि माझी आयडी चेक करा, तुम्ही नक्कीच मला ओळखाल. मित्रांनो, भरपूर दिवस झालं मी पण विचार करत होतो की आबीला भेटायचं, पण आहे ना तो म्हणजे मुहूर्तच नव्हता लागत. पण
मित्रांनो, खूप दिवस झाला आमची भेट नव्हती. आता खूप दिवसानंतर आमची खूप भारी भेट झाली. सकाळच्या जवळजवळ 5:45 ते 6च्या दरम्यान आमची भेट झाली आणि अख्खा दिवस आम्ही आता एवढा भारी एन्जॉय करणार आहे ना, टेन्शन नाही. आता ना तुम्हाला लाईक
खोल करणार आहे मित्रांनो, तुझ्या नजरेच्या टिनगीन वनवा पेटला.
आता आम्ही तोंडानं गाणं का म्हणतोय तुम्हाला माहिती का? कॉपीराइट पडतो ना खरं गाणं टाकल्यावर.
काय बोलतो बया?
तर चला तर मित्रांनो, आता आपण स्किप करूया आणि पुढे निघूया. चला तर डायरेक्ट तुम्हाला आम्ही काय आता जाणार आहे, आंघोळ बिंघोळ करणार, ती काय सगळं दाखवणार नाही तुम्हाला.
चला. निघा निघा निघा.
हे यार नाही कोण म्हणतो पुढचे.
हो सॉरी सॉरी, आम्ही निघतो. हा
आता आपण डायरेक्ट जाताना तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे आहे जोशीर आणि इथून माझं गाव आहे फक्त आणि फक्त 2 किलोमीटर, म्हणजेच ओझर्डे गाव.
हा,
मित्रांनो, ओझर्डे गाव म्हणजे एक सातारा जिल्ह्यातलं एक सांस्कृतिक गाव आहे आणि वाई तालुक्यातलं एक मस्त एक फेमस असं गाव आहे. तुम्हाला दाखवणार आहे अशाच या गावात आलेला आहे मयूर तुपे. आता मस्तपैकी पहाटेच्या सुमारास मयूर तुपे आलाय, त्यामुळे त्याला काय आता दिसणार नाही, फक्त झाडे झुडपी वगैरे दिसणार आहेत.
मस्त आहे ते.
मग आता कसं आहे, काल एक पाऊस पडलेला त्यामुळे मस्तपैकी जरा असा थंडगार वारवा सुटलाय, गारवा सुटलाय.
हे आपले झाडे झुड
हो काय शेकोटी बरोबर.
करायला भारी वाटेल सकाळ सकाळी शेकोटी.
चला तर मित्रांनो, आता हे फमलेश करायला लागलाय, काय पण बोलायला लागलाय
नाही नाही, मी एकदम मोकळं घेऊन राहिलोय. थंडीचं वातावरण झालं मित्रांनो, मला करूशी वाटायलंय शेकोटी.
काय. हा चला मग शेकोटी करूया घरी जाऊन. चला चला.
हा.
मित्रांनो, तर तुम्ही बघू शकताय कसला भारी निसर्ग झाला आहे, एकदम क्वालिटी असं, कारण की पाऊस वगैरे पडला आहे त्यामुळे मस्तपैकी सगळीकडे हिरवळ झाली आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आमचा प्रवास सुरू करणार आहोत, पण त्याच्या आधी आज आहे मंगळवार, त्यामुळे आमच्या देवीचा आहे वार. पद्मावती देवीचं आम्ही दर्शन घेणार आहे आणि आमच्या प्रवासाला निघणार आहे. तर मयूर काय म्हणशील?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
काय नाही, चला दर्शन द्या. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय माझ्या गावातील म्हणजेच ओझर्डे गावातील हे पद्मावती मातेचं मंदिर. मित्रांनो, आमचं नशीब एवढं भारी की आम्ही पद्मावती मातेचं दर्शन घेण्यासाठी गेलो आणि आम्हाला डायरेक्ट आरतीचा लाभच भेटला. तर मित्रांनो, अशा प्रकारे मयूर आपल्या गावात आला आहे, म्हणजे ओझर्डे गावात आलेला आहे.
येस,
आणि आज मंगळवार असल्यामुळं तर आज पद्मावती मातेचा आज दिवस आहे, म्हणजे वार आहे, त्यामुळे मस्तपैकी आम्ही दर्शन घ्यायला गेलो होतो.
बरोबर.
आणि आमचं नशीब एवढं चांगलं की आम्हाला आरती भेटली पद्मावती मातेची आणि आम्ही मस्तपैकी आरती केली ना आता आपल्या प्रवासाला दर्शन घेऊन निघालोय. तर
तर मित्रांनो, विषय कसा झालेला आहे की बऱ्याच दिवसांनी ओझर्डे गावात आलोय आणि सकाळ सकाळी आंघोळ वगैरे केली, खूप छान वाटलं. आणि मस्तपैकी अभिच्या मम्मीच्या हाताचे पोहे खाऊन आणि चहा पिऊन आम्ही पद्मावती मंदिरात गेलेलो, पद्मावती देवीच्या मंदिरात गेलेलो.
तर हां, तर तुला मयूर एक प्रश्न होता की आता तू ओझर्डे गावात आलायस, तर आता आपलं गडबड असल्यामुळं आपण तुला काय जास्त दाखवलं नाही आपल्या गावातलं, असं पाहण्यासारखं खूप आहे आपल्या वाई तालुक्यात किंवा सातारा जिल्ह्यात, पण आपल्याला गडबड असल्यामुळे मेन काम आपलं आहे, त्यामुळं त्या कामासाठी आपण चाललोय, त्यामुळे आपण तुला दाखवू शकलो नाही.
हां, बर, बरोबर.
पण आता तू आता पद्मावती मातेचं दर्शन घेतलं, तर तुला दर्शन घेतल्यानंतर कसं वाटलं?
एकदम मन प्रसन्न झालं. म्हणजे बोलतात ना की आपण दिवसभर कामात असतो, मी तुम्हाला आधी पण बोललो की कामात असल्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही आपलेच देव करण्यासाठी, पण एक दिवस काढा आणि खरंच देवाला जाऊन या, प्रत्येक देवदेव करा आणि बघा मन किती शांत होतं आणि मुक्त होतं.
बरोबर, नक्की.
आणि पहिली गोष्ट कसं आहे, आज तू बोललास ना मला की गावाकडे नदी वगैरे आहे, तर आमच्या मुंबईमध्ये पण आहेत, आम्ही आमचं बघू शकतो. चल फोन बंद कर, चल.
बरं, असं असं आता काय बोललो असं, पण कसं फुटेज लय
लेकिन एक सेकंड.
आग मेरी लड़ी है,
ला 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 ला, राफ्ता देखो आग मेरी लड़ी है, आग से लड़ी हो पास मेरा खड़ी है, जान मेरी अखियों में सा
रफ्ता रफ्ता आग मेरी लड़ी है. आवा नाना.
अखियों में.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही भारी असा एन्जॉय करत सातारच्या पुढे आलेलो आहे आणि आम्ही आता लवकरच रहिमतपूर मध्ये पोहोचेल. सॉरी, रहिमतपूर पार केलेलं, लवकरच पुसेसावळी मध्ये पोहोचेल आणि पुसेसावळी नंतर आम्ही जाणार आहोत कुठे सांगतो तिथे पोहोचलो. चला जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत विटा the golden city. मस्तपैकी आम्ही पोहोचलेलो आता मस्तपैकी एका खास मित्राला आम्ही आता आमच्या भेटायला चाललो आहोत. तो म्हणजे कुठला आहे तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावर समजेलच. काय म्हणायचं बरं?
तो म्हणजे आहे गेटा.
थांबा थांबा, दाखवतो तिथे गेल्यावर, थांबा. मित्रांनो, विट्यात पोचल्या पोचल्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आमच्या प्रवासाला पुढे निघालो.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी आमच्या खास मित्राला भेटलो आहोत, तो म्हणजे हा विश्वजित मान आहे.
अरे
The riding of Kitta.
हे काय बघ काय म्हणतोय
कशाला असलं करतोय?
मित्रांनो, खूप दिवसातून भेटलो आम्ही. मित्रांनो, आम्हाला वास्तुशांतीसाठी बोलावलं त्याच्या घरासाठी, पण आम्ही आलेलो आहे त्याच्या घराचं वास्तुशांती. हे बघा, तुम्ही बघू शकता हे घर कांचन, मस्तपैकी असं नावाचं
आता आलीत बघा, आता आलीत बघा.
खूप सुंदर असं घर बनवले आपल्या भाऊंनी मस्तपैकी.
घर, मस्त नाव आहे. हा
आता चाललोय वास्तुक शांतीला.
मस्त
<laughs> झाल्यावर आलाय.
चला चला मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आमच्या खास तिसऱ्या मित्राला भेटायला आलो, तो म्हणजे रोहन नाईक नवरे. आत्ताच त्याचं लग्न झालंय.
नमस्कार.
तर रोहन, काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना की तुझं लग्न वगैरे झाले?
तर मित्रांनो, तूच बोल, तूच बोल, मी नाही बोलणार.
आम्हाला तू मेन म्हणजे आम्हाला तू बोलावलं नाहीस म्हणा. बोल बोल, सॉरी सॉरी.
तर मित्रांनो, माझं लग्न झाले आणि लग्नाला मला तुम्हाला बोलवता आलं नाही, पण रिसेप्शन आहे, तर रिसेप्शनला तुम्ही नक्की आम्ही इंस्टाला पोस्ट टाकेन.
हां, कधी कधी रिसेप्शन कधी?
पुढच्या महिन्यात आहे, 12 तारखेला.
हां मित्रांनो, आणि कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन भावाला, एकदम लग्न विषय केला, काय एकदम दचका बसला आम्हाला. म्हणलेलं दुसऱ्या तारखेला दचका आहे, लय मोठा दचका दिला. कट करतो आता. मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही रोहनला भेटलो.
मी चालवतो ना, मी चालवतो ना, हे मला चालवायचं आहे, हे मला चालवायचं आहे.
थांब थांब की, थांब की, थांब.
ही उडी लाव मग.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता मस्तपैकी रोहनला भेटलो आणि रोहनला भेटून झाल्यानंतर आता आम्ही चाललोय कुठेतरी नवीन ठिकाणी. आता आम्ही चाललोय परत विश्वजित नवीन स्पॉट दाखवतोय.
तुम्हाला एक नवीन स्पॉट दाखवतो, एक नंबर स्पॉट आहे आपल्या.
यो एक नंबर.
गेर टाक, गेर टाक.
हा आता यो गाडी चालवतोय आहे का आणि आहे का मला घेतलं. आता हे काय बरोबर आहे का मित्रांनो? काय या आता काय?
कसं आहे माहितीये का मित्रांनो, वमाय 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 वमाय.
हा बास.
तर मित्रांनो, आता सगळ्या मित्रमंडळींना भेटून आता अभिला मी पहिल्यांदा घेऊन चाललोय माझ्या घरी, म्हणजे माझ्या गावाला शेळकबावला. तर मी पण बऱ्याच दिवसानंतर चाललोय गावाला माझ्या. बट मला पण एक आतुरता लागले की बरेच दिवसानंतर एखादा माणूस जर एखाद्या ठिकाणी जातो, म्हणजे ज्याच ठिकाणी जिथं तो राहत होता आणि त्यानंतर तो राहायचा बंद झाला आणि परत जो जातो ना, ती फिलिंग वेगळी असते आणि ती आता माझ्यासाठी झाले. आणि अभि, तुला कसं वाटतं हे सगळं वातावरण बघून?
मला भावा पहिल्यांदा लय भारी भारी वाटतंय, कारण की मेन म्हणजे मी तुझ्या गावात चाललोय ते पण पहिल्यांदा, त्यामुळे मला भारी वाटते. कारण की आतापर्यंत मी मुंबईत गेलोय आणि मुंबईत याच्या घरी राहिलोय सुद्धा, त्यामुळं आणि आता मी राहिलो असला गावातमुळं, त्यामुळे मला गाव खूप आवडतं मेन म्हणजे, आणि मुंबई पण आवडतं, दोन्ही ठिकाणी आवडतं. पण मी मुंबईत राहिलो आहे ज्या ठिकाणी म्हणजे तिथल्या घरी, पण मला ह्याच्या गावाला जायचं होतं आणि आता तीच आम्ही दोघं गावाला चाललोय. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो, मस्तपैकी ढगबीग आले. आता चला मी तुम्हाला दाखवतो, आपण यांच्या गावाला जाऊया आणि काहीतरी जरा अँटिक काय दिसतंय का दाखवतो तुम्हाला. चला
तर मित्रांनो, पहिली गोष्ट अशी की आपलं गाव आहे बारकं, पण माणसं खूप चांगले आहेत. आता कसा विषय झालेला की बरेच दिवसानंतर आता मी कट करतो.
भाई कसं आहे माहिती का बघ,
नाही,
हा कसं आहे माहिती का मित्रांनो, हा बघा गाव किती पण बारकं असो, गावातल्या माणसाच्यात माणुसकी पाहिजे तर त्याला अर्थ आहे. नाहीतर गाव असायचं मोठं भलं मोठं आणि त्याला माणुसकीच नाही ना, काय म्हणतो आपण, वागणूकच नाही चांगली, काय त्याला उपयोग आहे. किती पण बारकं गाव असू दे, गाव एक गाव असतं.
माणुसकी महत्वाची आहे. माणुसकी असली तर गाव आहे आणि गावात माणसं चांगली असेल तर ते गाव आहे. असं माझं एक गाव आहे, त्याचं नाव आहे शेळकबाव. तर तुम्हाला दाखवतो की आपला रूट कसा आहे. आला तर नक्की भेट द्या. मी जेव्हा पण घरी येईन तेव्हा मी तुम्हाला कळवीन, स्टोरी टाकीन. आणि माझं जर इंस्टाग्राम आयडीला फॉलो नसेल केलं तर लगेच जावा आणि मयूर तुपे ऑफिशियल या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा.
मित्रांनो आपल्या मयूर तुपे ऑफिशियल मित्रांनो लय भारी कष्ट केले मित्रांनो यानं, कारण की शून्यातनं ते म्हणतात ना वर येणं, ते येणं करून दाखवले. कारण की याचे फॉलोअर्स अक्षरशः आहे का नाही जेवढं वाढलं होतं, म्हणजे आम्ही शूटिंगला होतो जेवढं वाढलं होतं त्याच्यापेक्षा खूप कमी होत होतं, पण बाईने एकदम अशी ग्रीप घेतली का नाही, असा विषय केला का दणक्यात त्यानं आता एक जवळजवळ त्याचे 1,15,000 बरोबर, 1,15,000 त्याचा इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहेत.
बरोबर.
लवकरच मित्रांनो तो आता यूट्यूबला येणार आहे आणि यूट्यूबला एक नवीन काहीतरी कॉन्टेंट तो सुरू करणार आहे, त्यासाठी त्याला कनेक्ट राहा, त्याला इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि यूट्यूबच्या चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा.
मित्रांनो, लवकरच जसं मला तुम्ही प्रेम इंस्टाग्रामवरती दिलं तसंच प्रेम यूट्यूबवरती पण द्या. लवकरच तुमच्यासाठी नवीन कॉन्टेंट घेऊन यो मयूर तुपे लवकरात लवकर यूट्यूब या प्लॅटफॉर्मवर येतोय. चला धन्यवाद. आता आपण कंटिन्यू करूया आपला ऑन the way. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गावात आलेलो आहे आणि मस्तपैकी उसाचा रस पिऊन झालेला आहे. आता आम्ही मस्तपैकी लेफ्ट टर्न घेणार आणि सीधा गावात जाणार आहे, सीधा आर्यपान.
चला मित्रांनो, खूप दिवसातून आम्ही या सरांना भेटलोय. तुम्ही या सरांना ओळखतच असाल, ते म्हणजे शाळा मधले काळे सर. तर सर काय सांगताल आपल्या प्रेक्षकांना, खूप दिवसातून तुम्ही भेटलाय?
नमस्कार. खरोखर मला आज खूप खूप आनंद झालेला आहे, कारण माझे दोन अतिशय आवडते विद्यार्थी आब्या आणि बाळ्या आज खरोखर इथं भेटले. मला खूप आनंद झाला आहे. पण आज मी त्यांच्याशी प्रेमानं बोलणार आहे, कुठलाही मारणार वगैरे नाही.
हो <laughs>
शाळेत त्यांनी खूप मार खाल्लेला आहे, पण आज खरोखर आणि त्यांनी फ्युचरमधले भविष्यातले त्यांचे चांगले चांगले मला प्लॅन सांगितलेले आहेत आणि खरोखर मी त्या प्लॅनसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि तुम्हीही ते प्लॅन आल्यानंतर तुम्ही त्यांना भरघोस असं सहकार्य करा.
नक्कीच नक्कीच मित्रांनो,
धन्यवाद. नक्की नक्की.
माझं नाव आहे काळे,
माझं नाव आहे काळे, चालणार
चालणार
चालणार नाही फालतू
नाही फालतू चाळे.
नाहीत फालतू चाळे.
चाळे.
चला तर मित्रांनो, आपण भेटलं, खूप भारी वाटलंय.
चला,
आपण लवकरच एक नवीन प्रोजेक्ट करूया सर, काय विषय नाही.
नाही नाही, नक्की त्या प्रोजेक्टसाठी माझ्या शुभेच्छा पण आहेत आणि खरोखर मी सुद्धा त्या प्रोजेक्टमध्ये असणार आहे.
नक्कीच. नक्कीच.
येस, चलो बाय बाय.
नक्कीच. वा वा, चला, Bye bye.
मित्रांनो, अशा प्रकारे सगळ्यांना भेटून झाल्यानंतर आम्हा दोघांना खूप भूक लागली होती. आम्ही दोघांनी विटामधली फेमस पाणीपुरी ती म्हणजे राकेशची पाणीपुरी ही खाल्ली आणि आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला मयूर शेठ आहे, आम्ही दोघं थांबलोय. हा गरम आहे रगडापुरी खायला, गरम आहे, भासते, थांबा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला विटाचा हा ट्रॅव्हल ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत हा ब्लॉग शेअर करा आणि आपल्या Abhishek Pisal Deshmukh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.